सुखी राहणं हे खरंतर मन स्थितीवर अवलंबून असतं, पण काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आनंदी, हलकं आयुष्य जगता येतं. सुखी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. आभार मानणे, ग्रॅटिट्यूड. रोज छोट्या छोट्या गोष्टींसाठी देवाचे, निसर्गाचे किंवा आसपासच्या लोकांचे आभार मानले की मन हलके आणि आनंदी राहते. 2. आरोग्याची काळजी घेणे. संतुलित आहार, पुरेशी झोप, थोडा व्यायाम आणि शरीर व मन निरोगी ठेवणे खूप गरजेचे आहे. 3. तुलना टाळणे. दुसऱ्यांशी तुलना केली की असंतोष निर्माण होतो. स्वतःच्या प्रगतीकडे पाहणं महत्त्वाचं. 4. सकारात्मक विचार. नकारात्मक लोक आणि नकारात्मक वातावरण टाळा. चांगल्या विचारांच्या आणि प्रेरणादायी गोष्टींचा स्वीकार करा. 5. वेळेचा योग्य वापर. कुटुंब, मित्र, छंद यांना वेळ दिला तर आयुष्य संतुलित आणि आनंदी होतं. 6. क्षमाशीलता. राग, द्वेष, अहंकार सोडून दिले की मन मोकळं होतं. 7. छोट्या गोष्टींमधून आनंद घेणे. चहा पिणं, गाणं ऐकणं, पावसात भिजणं या साध्या गोष्टींमधून सुख अनुभवता येतं. 8. स्वतःला वेळ देणे. ध्यान, वाचन, लेखन किंवा निसर्गात वेळ घालवणं यातून मनाला शांती मिळते. थोडक्यात, सुख बाहेरच्या गोष्टींमध्ये कमी आणि आपल्या दृष्टिकोनात जास्त असतं.